नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात येत असलेल्या दाभाडी येथील अन्नपूर्णा लाकडाच्या वखारीत एक तरुण कटर मशीनच्या पात्यात अडकून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. गोकुळ उखा पवार असे मृत तरुणाचे नाव असून तो याच ठिकाणी मजुरीचे काम करत असल्याची माहिती मिळाली आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गोकुळ हा बारा जून दोन हजार चोवीस रोजी बुधवारी सकाळी मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथील अन्नपूर्णा नावाच्या सॉ मिलमध्ये काम करण्यासाठी आला होता. या ठिकाणी काम करत असताना त्याचा तोल गेल्याने तो लाकूड कटर मशीनच्या मधात आल्याने त्याचे शिर धडापासून वेगळे झाले. ही सर्व घटना मिलमध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. प्रथमदर्शनी ही आत्महत्या असल्याचे निदर्शनास येत असून पोलीस त्या दिशेने तपास करीत आहेत. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
इथं जी घटना झाली वखारीवर, आदिवासी समाजाचा मुलगा, एक सर्वसाधारण एकदम गरीब कुटुंबातला, तो इथं रोजीरोटी कमवत होता. त्याची परिस्थिती जर पाहिली ती आता अचानक ज्याच्या नशिबात होतं ती गोष्टी घडून गेलेली आहे. तर अं, त्याला दोन लहान लहान मुलं आहे, त्याचंही काही जास्ती मोठं वय नाही आहे, सत्तावीस अठ्ठावीस त्याचं वय आहे. तर जी घटना घडली ती घडून गेलेली आहे. तर समोरच्या मालकांनी कमीत कमी त्याची फॅमिलीचा विचार करून काही गोष्टींचा निर्णय द्यावा.
किती वाजता घडली ही घटना?
तरी साधारण ही साडे अकरा बाराच्या दरम्यान घडलेली असेल.
या मृत व्यक्तीचं नाव काय?
गोकुळ उखा पवार, रोकडबानगर, दाभाडी.
राहणार?
तर अ, आमच्या गावकरींच्या वतीने आमची सगळ्यांची तीच अपेक्षा आहे. त्याचं शेवटी ते नातलेक म्हणताय की जतपर्यंत काही निर्णय ठोस इथं आम्हाला होत नाही तत्पर्यंत आम्ही बाकीच्या पुरुष गोष्टी होऊ देणार नाही, असं नातेवाईकांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि आम्ही गावकऱ्यांची सुद्धा आमची सुद्धा तीच भूमिका आहे. बस एवढं बोलून थांबतो मी.